नमस्कार, माय मराठी 24/7 न्यूज चॅनल मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात माय मराठी 24/7 न्यूज. मुख्य संपादक पत्रकार सन्माननीय श्री पप्पू कोल्हारे.
नवरात्रीच्या नवदुर्गा माय मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून घेतलेला हा शोध. चला तर बघूयात आजची ही नवदुर्गापैकी पहिली दुर्गा. नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये तुमचं आज स्वागत आहे. आजपासून जे सुरू होणारे ज्या नवरात्रीचे 9 दिवस आहेत आणि ह्या नवदुर्गाचा जो शोध घेतलेला आहे हा माय मराठी न्यूज चॅनल. खरं तर आजचा हा पहिला दिवस आहे आणि हा पहिल्या दिवसाचा मान मिळालेला आहे तुम्हाला. तर तुमची माय मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रेक्षकांना ओळख करून द्या.
धन्यवाद सर, तुमच्या माय मराठीचं पण धन्यवाद, माझी इंटरव्ह्यू पहिले घेतल्याबद्दल तुम्ही. माझं नाव सारिका नवनाथ भेगडे, राहणार घोटावडे, भेगडेवाडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
गावाला तुमचं घोटावडे तुमचं गाव आहे मुळशीमध्ये.
हां, घोटावडे.
खरं तर आजचा जो हा नवरात्रीचा जो पहिला दिवस जो आहे आणि पहिल्या दिवशी तुमच्याकडे येण्यामागील कारण काय तुम्ही सांगू शकाल का?
मला असं वाटतं माझ्या मुलांच्या प्रगतीमुळे तुम्ही आमच्या घरी आला असावे.
कारण एक आई जी असते ही आईची तुलना ही कुठंच होत नाही.
हां,
कारण त्या परिवारामधला जो मुख्य जो पार्ट आहे हा आईचा असतो आणि ती आई तिच्या त्या बाबांची एक मैत्रीण असते, मुलांची देखील मैत्रीण असते. कारण ज्या गोष्टी बाबांकडे शेअर केल्या जात नाही त्या गोष्टी आईकडे शेअर केल्या जातात त्या ठिकाणी.
ऐका
आणि जरी चुकीची एखादी गोष्ट मुलीची असेल किंवा मुलाची असेल तर आईला माहीत असतं की आपल्या वडिलांपासून यांना कसं वाट दिली जाते तिच्या. जशी लाल माती असते खेळाची आणि जशी काळी माती असते आपल्या ह्याची, तसंच एक आईचं एक घरातलं जे मूल्यांकन आहे हे करू शकत नाही. आणि नवरात्रीचा आजचा पहिला दिवस हा सुरू होत असताना आजचं खरं तर तुम्ही ज्या आईने खरं तर म्हणजे योग्य पद्धतीने ओळखलेलं आहे की जी तुमची निवड जी खरं झालेली आहे, तर आज जी तुमची दोन मुलं आहेत की त्या मुलांच्या नावाने ती आज तालुक्यामध्ये आई बाबा त्या मुलांच्या नावाने आजपर्यंत म्हणजे आता ओळखायला लागलेले की अरे हा यांचे आई बाबा आहेत बरं का. तर त्या कारचं एक कारण योग्य आहे की तुमचा जो मुलगा आहे
आर्मीमध्ये.
हा आर्मीमध्ये तुम्ही गेलेला आहे. काय सांगसाल, मुलाचं कौतुक कसं करसाल?
मुलाचं कौतुक करण्यामागे आमचा मुलगा लहानपणापासूनच जिद्दी होता. म्हणजे त्यांनी चौथीतच त्याचं पाऊल उचललं होतं. सुदर्शन विद्या मंदिरला होता पहिला चौथीला.
त्यानंतर त्यांनी म्हणजे मला म्हणला, मम्मी आपली अशी परिस्थिती आहे, त्याच्यामुळं मी बसने जात नाही आहे, मी ह्याने जातो, म्हणजे स्कूल बस असतात त्याने मी नाही जाऊ शकत मम्मी, मी ह्याने जातो, आता बसने जातो. आमच्या इकडे मग गौडा बस चालू झाली होती, त्याने मी प्रवास करीन म्हणला मम्मी. आणि त्यानंतर त्याची सुरुवातच झाली की म्हणला मम्मी मला असं व्हायचं तसं व्हायचं.
बरं.
ठीक आहे बाळा नको. पहिलं म्हणलं मला क्रिकेटरच व्हायचं असं म्हणलं.
क्रिकेटर व्हायचं. हां हां.
तर म्हणलं बाळा ते शक्य नाही, नाही का, ऑल भारतात 12-13 जणच असं घेतात, ते शक्य नाही होणार आपल्याला.
बरोबर
तरी पण त्याने ती जिद्द 8वीपर्यंत धरली.
बरोबर.
प्रत्येक ठिकाणी खेळायला जायचा, नाव म्हणजे बक्षिसं घेऊन यायचा, त्याचं कौतुक व्हायचं सगळीकडे त्याचं. त्याच्यानंतर परतही म्हणला मम्मी मग काय करू मी, तुला काय वाटतं? तर मी म्हणलं तुला काय वाटतं? मग मला म्हणला तो की नाही का मला सैनिक भरती व्हायचंय मम्मी.
बरं.
मग म्हणलं त्याला लय कष्ट घ्यावे लागेल तुला.
हां.
तो म्हणला मी माझी तयारी आहे मम्मी. तर त्यांनी करोनाच्या काळामध्ये 9वीला असताना तिकडची स्कूल बंद झाल्यावरती इकडं त्याचं ॲडमिशन घेतलं आम्ही ह्याच्या जिल्हा परिषदमध्ये शाळेत तिथं. मग त्यानंतर त्यांनी त्याची ट्रेनिंग चालू केली रनिंगची. डोंगरामध्ये जायचा, करोनाच्या मध्ये कुठं अकॅडमी जॉईन नाही करू शकत आपण, त्यामुळे तो डोंगरावरती जाऊ लागला.
बरोबर बरोबर.
नंतर ती भूगावमध्ये जाऊ लागला, ते म्हसोबा नाही का घर तिथपर्यंत पळत अर्धा रनिंग करण्यासाठी अर्धा तासात रिटर्न परत यायचा.
रनिंग करण्यासाठी ग्राउंडला.
मला फोन करायचा, मम्मी मी आज इथं पोचलो इथपर्यंत अर्धा तासात. तर म्हणलं तुला अजून लय कवर करायला लागेल बाळा. त्याने तेवढं केलं हिमतीने. नंतर मग 10वीचे पेपर झाले तरी तो रनिंगच करत होता, व्यायाम करत होता. पहाटेच्या 3-2:30 म्हणू नका तो एकटाच जायचा.
बर
आम्हाला काही झोप यायची नाही. वडील पण म्हणायचे नाही का एवढ्या रात्रीचा जातो काय करायचं नाही का. तर म्हणलं मग आपल्याला अकॅडमी जॉईन करावंच लागेल आता नाही का, आपल्याला शक्य होणार नाही एवढ्या लवकर पहाटे उठून जातोय तो म्हणल्यावर.
बरोबर बरोबर
मग कशी बशी 11वी केली. 11वी नंतर ना आम्ही एक अकॅडमी जॉईन केली सांगलीमध्ये, त्याची कमांडो अकॅडमी म्हणून आहे, त्या ठिकाणी त्याला टाकलं आम्ही.
बरोबर.
त्याच्यानंतर तो 2-3 महिन्यातच भरपूर कवर झाला. नंतर त्याच्या नाकाचं ऑपरेशनसाठी आम्हाला इकडे बोलावं लागलं, दम लागायला लागला ना त्याला, त्यामुळं इकडे बोलावलं त्याला.
बर
मग ऑपरेशन केल्यानंतर त्यांनी 15 दिवसात ते म्हणला मी ओके, मला जायचंच.
बर.
त्यानंतर तो 15 दिवसात अकॅडमीत परत जॉईन झाला.
ऑपरेशन केल्याच्या नंतर सुद्धा तो 15 दिवसांनी परत त्या ठिकाणी.
हा हा परत गेला तो तिकडं. मग त्याने ते रनिंग कवर केली. 6 जे मिनिटात यायचं होतं ना तो 5 मिनिटातच येऊ लागला तिथं. म्हणजे त्याची फिजिकल स्ट्रॉंग झाली.
वेळेचा जे ताळमेळ जो राखला होता तो त्यांनी त्याचा कव्हर केला त्या ठिकाणी.
हा 5 पर्यंत यायला लागला अकॅडमीत गेल्यावरती, त्यांनी ते कवर केलं. मग खडकीमध्ये त्याची फिजिकल झाली, ओके झालं सगळं, एक्सलेंट बसला तो.
हो.
हा त्याच्यानंतर तो भरती झाला.
कसं ज्या दिवशी तो भरती झाला त्या दिवशी कसा आनंद व्यक्त केला, काय वाटलं तुम्हाला?
आनंद म्हणजे आमच्या अश्रूंना तर हेच नव्हतं, अश्रूच आले आम्हाला की आमच्या मुलांनी एवढं करून दाखवलं आम्हाला नाही का, आनंदच झालता आम्हाला, म्हणजे आमच्या अख्ख्या वाडीलाच आनंद झालता.
की नाही का एवढ्याशा छोट्या वयात 18व्या वर्षी ह्याने एवढं कव्हर केलं, त्यामुळं त्याचं कौतुक वाटतं सगळ्यांना.
मला असं वाटतं मुळशी तालुक्यामधला हा ह्या प्रकारचा एकमेव पहिला लहान वयामध्ये भरती पहिला मुलगा तो असावा त्या ठिकाणी.
एकमेव पहिलाच, हा 18 वर्षात त्याचं जॉईनिंग झालं. हा, मग त्यामुळं अख्ख्या तालुक्यानेच त्याचं कौतुक केलं.
म्हणजे कधी आईने लहानपणामध्ये बोटाला धरून चालायला शिकवलेला तो मुलगा आज कधी आईपासून वेगळा न झालेला आज तो देशसेवेसाठी वेगळा वेगळा राहतोय.
हा, देशसेवेसाठी.
काय वाटतं मग असं?
हा, खूप छान वाटतं मला. एक दृष्टीने आईच्या मनाने वाटतं नाही का, आपलं एकुलतं एक मुलगा आहे, बाहेर पडलंय, पण काय होईल. पण तो मला स्वतःवर त्यांनी मला धीर दिला, मम्मी जर प्रत्येक जर आईने विचार केला असा की देशसेवेसाठी लावायचेच नाही मुलं, मग कसं काय व्हायचं, कसा देश चालणार आपला, नाही का. तर मी म्हणलं ठीक आहे, तू एवढा मला धीर देतोय, मग शेवटपर्यंत माझा तू धीरच राहणार आहे नाही का, ठीक आहे जा म्हणलं, काय नाही हरकत. मग तो
नाही, पण आता मिलिटरी जर म्हणलं किंवा आता हे सर्वसामान्य नागरिकांना माहीत नसतं किंवा मग एक ती भावना असते अशी की अरे मिलिटरीमध्ये गेल्यानंतर ना मग तिकडं ते लढायला लागतं, मग गोळ्या लागतात, मग तिकडे मारतात माणसं, मग काही लोक तिकडे त्या मार्गाला जातच नाही की तो रस्ता नकोच आहे आपल्याला.
हा हा
आणि आज तुम्हाला एकच मुलगा आहे तरी देखील तुम्ही तो एक मुलगा तुम्ही त्या देशाच्या संरक्षणासाठी, सुरक्षेसाठी तुम्ही आज त्या ठिकाणी पाठवलेला आहे.
अभिमान वाटतो आम्हाला. हा, अभिमान वाटतो आम्हाला. पाठवला आम्ही, पाठवला,
आज खरं तर तुमचा अभिमान आहे. आणि हे करत असताना सुद्धा तुम्ही मुलीला देखील तुम्ही तुमच्यापासून लांब ठेवलेली आहे.
ठेवले.
आणि आज काय मुलीच्या बाबतीत काय सांगसाल तुम्ही?
पहिल्या पहिल्या हा पहिल्या चिठ्ठी तिचं असं कौतुक आहे, ती आहे ना अंगणवाडीपासूनच हुशार होती.
बरं,
भरपूर म्हणजे तिला गायनाची आवड होती, वेगवेगळे कविता म्हणायची, अशी भरपूर तिला सगळ्याची आवड होती. आणि अभ्यासाची म्हणजे खास करून तिला अभ्यासाची लय आवड होती. त्यानंतर मराठी शाळेत तिचा पहिला नंबर येऊ लागला. मग ह्यांना म्हणलं नाही का आपली मुलगी हुशारच आहे, तर हे म्हणले मग इंग्लिशला टाकायची का? ह्यांना म्हणलं नाही, इंग्लिशला नाही टाकायची आपल्याला, आपल्याला इथूनच शिकायचे, आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला मुलं शिकवायच्या, त्याच्यामुळं आपण नाही टाकू शकत इंग्लिशला.
बरोबर.
आणि घरी येऊन सुद्धा त्याचं ते व्यवस्थित झालं पाहिजे सगळं.
बरोबर.
मग आम्ही इथंच ठेवली मराठी शाळेत इथं आपल्या गावामध्ये.
हम्म.
त्यानंतर पहिल्यापासून फर्स्टच आली ती, पहिलाच आला तिचा नंबर.
हम्म.
इकडे दहावीत पण पहिलाच आला. नंतर मग तिच्या पप्पांनी म्हणले की नाही का आता ही हाय हुशार, मग आपण डॉक्टरच करायची. त्यांची खूप इच्छा होती तिने डॉक्टर व्हावे, आणि तिची इच्छा व्हायची मी शिक्षक व्हावे म्हणून.
बरं
तर म्हटलं तिथे आपले पप्पा म्हणतात ना डॉक्टर व्हायचा, डॉक्टर व्हायचं. ती म्हणली ठीक आहे चालतंय मला ती की. मग नंतर ना आम्ही इकडे तिकडे चौकशी केली तर डोनेशन भरपूर सांगितलं. तर मग म्हणलं आता एवढे डोनेशन म्हणजे 5 वर्ष आपल्याला नाही का हँडल व्हायला पाहिजे, जमलं पाहिजे.
बरं. जमलं पाहिजे, हँडल जमलं पाहिजे.
नंतर ना मग हे म्हणलं ठीक आहे बघू. मग बाहेर चौकशी केली आम्ही बाहेरच्या राज्यात, की किती डोनेशन असेल तिकडं नाही का. DY पाटीलला पण झालं तिचं, पण BHMSला झालं. तर हे म्हणले आपल्याला ते नाही करायचं नाही का, आपल्याला BMS करायचं. मग BMS कर्नाटकलाच असतं, मग त्याच्यामुळे तिला कर्नाटकला टाकले.
ओके.
तिकडनं एक सरांचा फोन आला, तुम्ही ॲडमिशन करू शकता का इकडं, तुमच्या मुलीचा नंबर लागला. तर हे म्हणले ठीक आहे करू शकतो आम्ही. मग आम्ही तिकडे ॲडमिशन घेतलं. मग ती तिकडंच 5 वर्ष होती.
आज दोन्ही मुलं तुम्ही दोन्ही मुलं तुमच्यापासून थोडीशी त्यांच्या करिअरसाठी लांब गेलेली आहेत तुमच्या, असं वाईट नाही वाटत का?
हां, लांब गेलं वाटतं थोडंसं, पण मी दाखवून नाही दिलं त्यांना कधीच की नाही का आपण जर खच्ची झालो तर मुलं काय म्हणतील नाही का, मम्मी पप्पा नाराज होतात, आपण लांब राहतोय असं तसं.
बरोबर.
आम्ही कधीच दाखवून नाही दिलं त्यांना. आमची परिस्थिती पण नाही दाखवून दिली की आज आम्ही काय खातोय काय नाही, कधीच दाखवून नाही दिलं त्यांना. तुम्ही फक्त व्यवस्थित राहा आणि शिका, एवढंच आम्ही पाठिंबा द्यायचो.
मिस्टरांनी कसं सपोर्ट केला तुम्हाला या सगळ्यांना?
माझे मिस्टर खूप चांगले आहेत, पहिल्यापासून कधीच असं वेडवाकडं बोलले नाही काय नाही. खूप छान आहे त्यांचा स्वभाव. आमचे घरचे सगळेच खूप छान स्वभाव आहेत, म्हणजे मुलीसारखंच त्यांनी मला जपलं इथं.
बरोबर.
आणि त्यांनी पण असा कधीच भेदभाव केला नाही की तू आज हे केलं ते केलं, कधीच नाही. कायम माझ्या अशी पाठीशी उभे राहिले ते.
नाही, ह्याच्यातनं काय आहे, ह्या आजच्या दिवशी तुम्ही तुमच्या मुलांना काय संदेश देऊ शकता, मुलांसाठी काय सांगता,
मुलांना एवढंच म्हणणं आहे की शेवटपर्यंत त्यांनी म्हणजे व्यवस्थित राहावं आणि पुढचा मार्ग व्यवस्थित निवडावं.
काय अपेक्षा काय आहे त्यांच्याकडे?
अपेक्षा म्हणजे पुढची पुढची पदवी घेत राहावं त्यांनी आता, एवढी आमची इच्छा आहे आता.
आता आजचा हा पहिला दिवस, नवरात्रीच्या पहिल्या नवदुर्गापैकी पहिली दुर्गा तुम्ही आहात. म्हणजे आज तुम्ही एका दुर्गेच्याच रूपाने त्या मुलांच्या पाठीमागे तुम्ही एक आशीर्वाद दिलेला आहे की ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना आई तुळजाभवानीने तलवार दिलेली होती, एक नवदुर्गेपैकी सुद्धा एक तुळजाभवानीचा तो एक अवतार आहे. त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या परिवारामध्ये एक दुर्गेचा अवतार तुम्ही आज तो खरं तर प्रत्यक्षरित्या दाखवून दिलेला आहे. तुमच्या माध्यमातून तालुक्यातील महिलांना काय संदेश द्याल तुम्ही?
मला एवढंच वाटतं महिलांनी सुद्धा मुलांसाठी आहे ना पाठिंबा द्यावा एवढंच, की त्यांच्या अंगात काय कला आहे ती जाणून घ्यावी मुलांची कधी बी, एवढंच वाटतं मग मला. हे
कारण आज ह्याच्याच वयाची जर मुलं पाहिली तर कुठंतरी भरकटलेले काही मुलं दिसतात आपल्याला,
वाटतं ना, आमचा विषय होतो ना, माझ्या मिस्टरांचा माझा होतं, पालकांनी थोडंसं लक्ष दिलं तर ते मुलगं घडू शकतं.
जोडू शकतो. किंवा हिच्या दिदीच्या वयाची जर मुली पाहिल्या तर त्या कुठंतरी वाह्यात मार्गाला गेलेल्या असतात किंवा मग काहीतरी चुकीच्या गोष्टी घडलेल्या असतात तिथनं.
कुठं मोबाईलवर असतात, कुठं वाईट असतात. मग आम्हाला बरोबर आहे, आम्हाला वाटतं ना हे असं नाही घडलं पाहिजे. आपली जे मुलीने घेतलंय ते असं वाटतं त्या मुलीने पण घ्यावं की करावं तिने काहीतरी, असं वाटतं. प्रत्येक पालकाला वाटतं मुलांनी काहीतरी व्हावं, मुलांनी पण लक्ष दिलं पाहिजे पालक काय म्हणतात काय नाही.
मिस्टरांकडनं काय अपेक्षा आहे तुमच्या?
मिस्टर काय नाही, त्यांनी पण फक्त मुलांच्या, मुले जे म्हणतील आता.
तुमची अपेक्षा काय? मुलांचं तर आता त्यांनी करिअर केले, मुलीचं करिअर झाले, मुलाचं करिअर झालेलं आहे.
माझे का?
आता तुम्ही एवढे दिवस मुलांपासून वेगळे आहात, एक काय गोष्ट किंवा एक गोष्ट मागूशी वाटते मिस्टरांकडनं, तर काय मागाल तुम्ही?
मला भरभरून दिलेलं आहे त्यांनी, मला काहीच नको आहे आता, सगळं मिळलंय मला. माझ्या मुलांनी कम्प्लीट सगळं माझी इच्छा पूर्ण झालेली आता. त्यांनीच पाठिंबा दिल्यामुळंच मला पण धीर आला, म्हणजे सगळं ओके आता.
खरं पाहिलं तर आजचा हा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी भेगडे परिवारातल्या ज्या नवदुर्गा आहेत त्यांना घेण्यामागील कारण तुमच्या लक्षात आलंच असेल की ज्या वेळेला एक घरातला मुलगा लहानाचा मोठा होत असताना आई त्याला काही अंतरावर सुद्धा जर सोडून देत नाही, मग मैदानात गेल्याच्या नंतर किंवा अंगणात गेल्यानंतर सुद्धा त्याला एक आवाज दिला जातो. आज तोच मुलगा देश सेवेसाठी कित्येक वर्ष तो त्या आईपासून लांब राहणार आहे. म्हणजे एकच मुलगा देश सेवेसाठी गेलेला असताना एका बाजूला जर पाहिलं तर एका देश सेवेसाठी मुलगा त्यांनी दिलेला आहे आणि आपली मुलगी देखील, मुलीची इच्छा शिक्षकाची होत असताना देखील त्यांनी घेतलेला अनुभव असेल किंवा आईला आलेला अनुभव असेल, बाबांना आलेला अनुभव असेल की नाही तुम्ही डॉक्टरच झालं पाहिजे, आणि आज दोन्हीही मुलं एक देश सेवा करतायत. ह्या परिवाराचा खरं तर गावाला नाही तर तालुक्याला खरं तर या परिवाराचा अभिमान आहे. आणि यामुळं आजचा ज्या ह्या नवदुर्गेमधल्या जर दुर्गांमधली ज्यांची आपण या ठिकाणी निवड केलेली आहे, तुम्ही माय मराठी न्यूज चॅनलला दिलेल्या वेळेबद्दल तुमचं या ठिकाणी आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद सर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या माय मराठी 24/7 न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.